नमस्कार हार्मोनियम मित्र परिवार, आपणा सर्वांना सिद्धेश्वर भक्ती संगीत या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी या ठिकाणी आपणासमोर शिवशंकराचा एक अभंग सादर करणार आहे. हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. त्यासाठी राग निवडलेला आहे मालकंस आणि पट्टी आहे काळी दोन. चला तर मालकंस रागाबद्दल थोडीशी माहिती पाहूया आणि त्यानंतर अभंगाला सुरुवात करूया. या रागामध्ये रे आणि म प हे दोन स्वर वर्ज्य आहेत. ग ध नी कोमल आहेत. स ग म ध नी सा सा नी ध म ग सा नि सा ग म ध नी ध सा सा नी ध म ग म ग सा नि ध ध सा. आ आ आ आ आ आ आ. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. आणि याच्यामध्येच एक गणपती, पांडुरंग आणि महादेवाचं असं तिघांचं एक छोटंसं भजन आहे, ते सुद्धा आपल्यासमोर सादर करतोय.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा, बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. बेल शोभे हिरवा, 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 बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दूरवा, महादेवाच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.